श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी महाराजांनी व परमपूज्य गुरुमाऊली यांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण बघत असतो. स्वामी भक्तांनो, आजचा अनुभव आहे आळंदी केंद्र सेवेकरी भैरवचंडी सेवेचा अनुभव. तर अनुभव असा आहे, परमपूज्य गुरुमाऊलींच्या आदेशानुसार पुणे जिल्ह्याला तीस मे दोन हजार चोवीस रोजी दिलेल्या सेवेला आळंदी केंद्रातून बत्तीस सीटर गाडी सेवेसाठी गोशाळेत गेली होती. त्या सेवेकऱ्यांमध्ये केंद्रातील जुन्या सेवेकरी सौ वैशाली प्रदीप महाजन या ताईसुद्धा होत्या. भैरवचंडी या सेवेला बसण्यापूर्वी ताईंनी महाराजांना व आई भगवतींना माहेरच्या व सासरच्या लोकांसाठी आरोग्याचे साकडे घातले. त्यानंतर आळंदी केंद्रात दर अमावस्या बटुक भैरवाचे हवन होत असते. त्या सेवेला या ताई उपस्थित होत्या. त्यांच्या भावाला पहिल्या दोन मुली असून तिसऱ्या वेळेस त्यांची वहिनी डिलिव्हरीला नेण्यात आली. डॉक्टरांनी दोन वेळेस सोनोग्राफी केल्यानंतर स्पष्ट सांगितले की बाळ पोटातच गेले आहे व सर्व घरातल्या लोकांच्या त्यावर सह्या घेतल्या. आई वाचण्याची शक्यतासुद्धा अतिशय कमी आहे हे सुद्धा सांगितले. ताईंनी महाराजांना विनंती केली. भैरवचंडीसारखी अतिउच्च कोटीची सेवा ताईंच्या हातून घडल्यामुळे विशेष म्हणजे परमपूज्य गुरुमाऊली नेहमी हॉस्पिटल याविषयी बोलताना उल्लेख करत असतात की या सेवेमुळे आपल्या आरोग्याचे प्रश्न नक्कीच सुटणार. या वाक्याची प्रचिती या ताईंना आली. डिलिव्हरी झाल्यानंतर समजले की बाळ सुखरूप आहे व ताईची तब्येतही चांगली आहे. डॉक्टरांनी मृत घोषित केलेले बाळ मुलगा आज सुखरूप घरी पोहोचले आहे. परमपूज्य गुरुमाऊलींच्या प्रत्येक दिलेल्या सेवेमागे सेवेकऱ्यांचे हित असते. ठराविक जिल्ह्याला ज्यावेळेस माऊली सेवा देतात त्याच वेळेस आपण समजून घ्यायचं की आपल्यावरील काहीतरी संकट महाराज माऊलींना दूर करायचे आहे. त्यामुळे विनंती आहे की महाराज माऊलींच्या नियोजनात असणाऱ्या सेवेत कायम उपस्थिती लावावी. स्वामी भक्तांनो, महिन्यात जेव्हा दुर्गाष्टमी कालाष्टमी येते तेव्हा जिथे आपल्या हॉस्पिटलचं बांधकाम चालू आहे त्या जागेमध्ये ही भैरवचंडीची अतिशय उच्च कोटीची सेवा होते. स्वामी भक्तांनो, ही सेवा दरवेळेस होणार नाही. एकदा हॉस्पिटलचं काम चालू झालं की त्यानंतर ही सेवा त्या जागेत होणार नाही. त्यामुळे या उच्च कोटीच्या सेवेत भाग घ्या. खूप भाविकांचा असा अनुभव आहे की त्यांनी एकदा दोनदा सेवा केली तरी त्यांच्या आयुष्यातले खूप मोठे प्रश्न मार्गी लागले. एव्हा स्वामी भक्तांनो, तुम्ही एकदा सेवा करा आणि मग तुम्ही अनुभव घ्या. स्वामी भक्तांनो, विश्वासाच्या अंती आपले स्वामी समर्थ महाराज आहे. तुम्ही जितका प्रबळ विश्वास ठेवाल तुम्हाला तितका दांडगा अनुभव येणार म्हणजे येणार. स्वामी भक्तांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.